हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय अकरावा अध्याय असं नाव आहे, विश्वरूप दर्शन योग. त्रेचाळीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, पिता असि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुगरीयान् न त्वत्समोऽस्ति अभ्यधिक कृतोऽन्यो लोकत्रये अपि अप्रतिम प्रभाव. भाषांतर, तुम्ही या संपूर्ण चर अचर सृष्टीचे पिता आहात. तिचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. म्हणजे संपूर्ण सृष्टीचे सगळ्यांचेच तुम्ही आध्यात्मिक गुरु आहात. तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? तर शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना, पिता असी लोकस्य चराचरस्य. तर हे भगवंता, तुम्ही संपूर्ण चर अचर सृष्टीचे पिता आहात. तर चर म्हणजे चालू शकत असणारे सगळे जण, जसं मनुष्य आहे, पक्षी, प्राणी वगैरे. आणि अचर म्हणजे काय? वृक्ष, वेली. तर अर्जुन म्हणतो आहे पिता असी, हे भगवंता तुम्ही या सगळ्यांचे पिता आहात. दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे त्वम अस्य पूज्यश्च गुरु गरीयान. तर हे भगवंता, त्वम अस्य, त्वम म्हणजे तुम्ही, अस्य म्हणजे या, त्वम अस्य पूज्यश्च, तर हे पूज्य म्हणजे पूज्य आहात तुम्ही, आणि गुरु गरियान, गरियान म्हणजे काय? यशस्वी, स्तुत्य असे तुम्ही गुरु आहात.
तर भगवान श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतो आहे की तुम्ही या सर्व सृष्टीतील सगळ्यांचे परमपूज्य असे गुरु आहात. तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे न त्वत, न म्हणजे नाही आणि त्वत म्हणजे तुमच्या, समो समान, तुमच्या समान कुणी नाही, अस्ति म्हणजे आहे, म्हणजे तुमच्या समान कुणीच नाही. मग म्हणतो आहे अभ्य अधिक कृतो अन्य. अभ्य अधिक म्हणजे काय? श्रेष्ठ, कुतो अन्य. तर जर तुमच्या समानच कोणी नाही तर तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोण कसं असू शकेल? तिसऱ्या ओळी चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे लोकत्रये, तर त्रिलोकांमध्ये, त्रैलोक्यात तिन्ही लोकांमध्ये अपि अप्रतिम प्रभाव, तर तिन्ही लोकांमध्ये तुमचा अप्रतिम असा प्रभाव आहे, तुम्ही अपरिमित शक्तिशाली आहात. तर एकूण भगवंतांना प्रार्थना करताना त्रेचाळीसाव्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे तुम्ही या संपूर्ण चर अचर सृष्टीचे पिता आहात, तिचे म्हणजे या सृष्टीतील सगळ्यांचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात, तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? तर इथे आपण काही शब्द वाचले भाषांतरात, ते जाणून घेऊया. पिता म्हटलं आहे तर भगवंत पिता आहेत. पिता म्हणजे काय? जनक आहेत. तर भगवंतांनीच सगळ्यांना निर्माण केलं आहे. भगवंतांना इथे गुरु म्हटलं आहे तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आदी गुरु आहेत, प्रथम गुरु आहेत. तर सर्व गुरु शिष्य परंपरा आहेत त्या भगवान श्रीकृष्णांपासूनच सुरू होतात आणि त्या गुरु परंपरांना अधिकृत असं म्हटलं जातं. तर असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांच्याविषयी आपण त्यांच्याकडून एकतर जाणू शकतो किंवा हे जे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्त आहेत ते आपल्याला वैदिक शास्त्र समजावून सांगतात, तर त्यांच्याकडून आपण भगवान श्रीकृष्णांबद्दल जाणू शकतो. इथे दिलं आहे भगवंता तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही. तर भगवान श्रीकृष्णांना असम ऊर्ध्व असं म्हटलं जातं. तर असम म्हणजे भगवंतांच्या समानही कोणी नाही आणि ऊर्ध्व भगवंतांच्या ऊर्ध्व म्हणजे श्रेष्ठही कुणीच नाही. पुढे आपण वाचलं की तिसऱ्या ओळीत भाषांतरात की तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता. तर अतुलनीय म्हणजे भगवंतांबरोबर कुणाचीच आपण तुलना करू शकत नाही असे भगवंत आहे ते एकम एव स एकमेव भगवंतच सर्वश्रेष्ठ आहेत आणि अद्वितीय भगवंतांच्या समान कुणीच नाही. अशा प्रकारे आपण या त्रेचाळीसाव्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.